मिरजेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसच्या तालुकास्तरीय कार्यकर्त्यांचा मेळावा आज संपन्न झाला. यावेळी गटबाजी बाजूला ठेवून एकमतानं काम करावं व नेत्यांनी मतभेद वाद संपवून कार्यकर्त्यांमध्ये एकजूट करावी. यंदा युवकांना संधी द्यावी. तिकीट कापाकापीचं राजकारण करू नये. जनतेतून उमेदवार निवडावा. किरकोळ गावांना डावलू नये, त्या गावातील उभरत्या उमेदवारांना संधी द्यावी. निवडणुकीत इंदिरा गांधींनाही पराभव स्वीकारावा लागला होता. हारजीत होणारच, पण ताकदीनं व एकमतानं लढणं आवश्यक आहे. जिरवाजिरवी करून पक्षाची वाट लावू नये, आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, अशा अनेक सूचना देत ज्येष्ठ नेत्यांनी कानपिचक्याही घेतल्या. या निवडणुकीत सतरा महिला निवडून येणार असून पाच महिलाही या मेळाव्यास हजर नाहीत. मोहन शेठ यांनी अठ्ठावन्न वर्ष काम केल्यानंतर आमदार झाले. त्यांनी अनेकांना आमदार केलं. अशा अनेक सूचना करून अनेक आठवणीही सांगण्यात आल्या. यावेळी आमदार मोहन शेठ यांचा विधानसभा अध्यक्ष धनराज सातपुते यांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी पक्षनिरीक्षक प्रकाश सातपुते व आमदार मोहन कदम यांनी खंडेराव जगताप उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
लोकांनी आपापल्या मतदारसंघातले कार्यकर्ते एकत्र गोळा करावे, कामाला सुरुवात करावी, उमेदवाराची स्क्रुटनी करावी आणि जे आरक्षण दाखले आहेत ते दाखले सुद्धा दोन तीन माणसांचे काढून ठेवावे, यासाठी मिटिंग बोलवली होती. पुढच्या काळामध्ये मतदारसंघवार या बैठका सुरू होतील, त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत, कार्यकर्ते जाणार आहेत. अशा पद्धतीने चांगला जिल्हा उठाव होईल.